सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. अन्नपूर्णा देवीला वंदन करून रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण आज बनवूयात पनीरची भाजी. आजकाल सर्वांनाच आवडणारी आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी आवडती. तर समोर तुम्ही पाहू शकता की हे पनीर आणलेलं आहे. मी असे छोटे छोटे काप केलेले आहेत पनीरचे. आणि माझी पनीरची भाजी करण्याची थोडीशी पद्धत वेगळी आहे, छान लवकर होणारी आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा ही रेसिपी, झटपट आणि लवकर होणारी आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिल्यांदा मी काय केलं, ह्याला साहित्य मी जास्त घेतच नाही आहे कोणत्या रेसिपीला सहसा. तर हे कुकर लावलेलं आहे मी, एक शिट्टी होऊ दिलेली आहे. गॅस तेव्हाच बंद केलेला आहे मी. तर इथं बघू शकता, इथं म्हणजे एक 5 मिनटं झालेले आहेत गॅस बंद करून, त्याच्यामुळे थंड थोडंसं गरम कमी आहे. तर इथं 2 टमाटे आणि 2 कांदे असे मी काप करून टाकलेले आहेत. तर आपण हे काढूया, तसं थोडंसं गरम आहे. माझ्या पद्धतीनं हे करून बघा तुम्ही पनीरची भाजी, खूप छान होते आणि टेस्टी पण लागते आणि झटपट पण होते, वेळ काही लागत नाही आहे त्याला जास्त. तर आपण हे सर्व काढून घेतलेलं आहे. थोडंसं मला गरम लागते हे मी तर तुम्ही बघू शकता. माझ्या पद्धतीनं करून ट्राय करा तुम्ही, थोडीशी वेगळ्या पद्धतीनं बनवलेली आहे मी. माझ्या भाज्या म्हणा किंवा काही पण मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं बनवते. तर आपण हे काढून घेतलेलं आहे. तर आता हे काढल्यानंतर थोडंसं गरम लागतं, तर आपण ह्याला असं हातानेच हे करायचं त्याला, किंवा आपण हे वापरायचं. कांदा वगैरे चिरून मी तेलात परतून नाही घेत, असं उकडून घेते. उकडल्यामुळं काय होतं की आपले सगळे प्रोटीन्स वगैरे आपल्या शरीरात व्यवस्थित छानपैकी जातात. पूर्वीचे लोक, आपले पूर्वज बरेचसे असे पदार्थ आहेत ते उकडीचेच करायचे, उकडीचे मोदक, उकडीचे कानोले असे. पण आता ती त्यांच्या त्या रेसिपीसुद्धा थोड्याशा विस्मरणात गेलेल्या आहेत, कोणी सहसा करत नाही आहे तसं. तर आपण थोडंसं थंड झाल्यावर हाताने असं करून घ्यायचं हे सगळं बारीक मिश्रण. एक 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे, याला जास्त वेळ पण लागत नाही पनीरच्या भाजीला, माझ्या पद्धतीनं केली तर. आणि तुम्ही करून बघा आणि मला टेस्ट नक्की सांगा की कशी बनलेली आहे.
तर हे कांदा आणि तुम्हाला म्हणजे ऑप्शनल आहे ह्याच्यामध्ये, माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, बाजारातून आणली होती पण ती खराब थोडीशी लगेच सुकून गेली, त्याच्यामुळे आज कोथिंबीर नाही आहे. आणि मला काय मी ताजी असलं तरच घालते, थोडीशी आदल्या दिवशी असं आणली तर ती वापरत नाही आहे मी. सहसा माझ्याकडे मी ताज्याच भाज्या वापरते. तर आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं हाताने असं पूर्ण. तर याच्यासाठी तुम्ही आणि असं कसं तुम्हाला जर हे असं आवडत नसेल तर मिक्सरवर एक थोडंसं करून घ्यायचं, पण मला मिक्सरपेक्षा हेच छान वाटतं, मी असंच ठेवते थोडंसं मोठं मोठं, मिक्सरमध्ये बारीक असं करत नाही. आणि हे कसं पूर्ण एकजीव झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही टसटस वगैरे पण नाही लागत, छान लागतं ते. तर आपण हे झालेलं आहे मिश्रण, तर आपण गॅस लावूयात. गॅस लावल्यानंतर कढई ठेवूया त्याच्यावर आपण. हे ठेवल्यानंतर माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा हे ट्राय, आणि माझ्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सहसा माझ्या रेसिपी ह्या पौष्टिक म्हणजे मेटाबॉलिझम कमीसाठी किंवा वेट लॉससाठी जास्त असतात. मी साहित्यसुद्धा फार कमी वापरते आणि एक 5 ते 10 मिनटात होणारी रेसिपी असते माझी, जास्त वेळ नाही लागत आहे. तुम्ही ट्राय करून बघा. याच्यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता, घालू शकता. लसूण, कोथिंबीर आणि अद्रक तुम्ही घालू शकतात. आपण तेल थोडंसं कमीच वापरायचं, कारण पनीरला तेल सुटतं परत. थोडंसं तेल गरम होईपर्यंत आपण थांबायचं आहे आपल्याला. मी कधीही पनीर हे चितळेचंच वापरते, छान असतं, बेस्ट असतं चितळेचं पनीर. आता हे तेल गरम होत आहे तर आपण हे असं नुसतं तेलामध्ये असं परतून घ्यायचं याला छानपैकी. जास्त परतलं ना तर ते करपून जातं मग थोडंसं, त्याच्यामुळे जास्त परतायचं नाही आहे, आपण कमीच परतायचं याच्यामध्ये. हे राहिलेले पण आपण परतून घ्यायचं असं.
एक 5 मिनिटातच होणारी रेसिपी आहे, हिला जास्त वेळ नाही लागत आहे. गॅस बारीक करायचा, थोडंसं करपतं मग ते. मग हे झालेले जे आहेत ना ते असे काढून घ्यायचे याच्यामध्ये ताटामध्ये परत. थोडंसं वेळ झालेला आहे, ते पनीर आणून 1 तास झाले, त्याच्यामुळे थोडेसे तुकडे होत आहेत. तर हे सगळं काढून घ्यायचं आधी मिश्रण आपण पूर्ण काढून घेतलेलं आहे. ह्याच्यात परत पुन्हा आपण तेल वापरायचं थोडंसं. आणि तेल गरम झाल्यानंतर थोडंसं फोडणी टाकायची, जास्त नाही गरज ह्याला. आणि आपण जे केलं आहे हे ते सगळं त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि 1-2 मिनिट आपण थांबायचं ह्याच्यामध्ये, एक थोडंसं होईपर्यंत, म्हणजे तेल हेपर्यंत. आणि हे जे आपण काप केलेत ते थोडंसं टाकून द्यायचे त्याच्यानंतर. खूप टेस्ट छान लागते. मी तर अशीच बनवते माझी नेहमी. आणि पनीर तर सगळ्यांनाच आवडते, काही सांगायची गरज नाही. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना पनीर आवडतं. तर आपण हे ते याच्यामध्ये थोडंसं हळद पावडर टाकूयात, थोडंसं तिखट टाकूयात, हे थोडंसं तिखट टाकूयात चवीनुसार, आणि कसुरी मेथी आणि मीठ चवीनुसार. खूप छान लागते पनीरची भाजी, एकदम बेस्ट लागते. आणि हे झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण रस्सा जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडं पाणी टाकायचा, जर तुम्हाला तेलावरचीच पाहिजे असली तर मग ह्याच्यामध्ये असं सोडायचं. असं पुन्हा हे सगळे जे आपण पनीर तेलातून परतून घेतलेत ना ते असे टाकायचे. आणि हे टसटस वगैरे काहीही लागत नाही, आपण छानपैकी असं उकळून घेतलेले तर हे जे आहेत ना ते असे सोडायचे त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता खूप छान लागते ही भाजी. तुम्हाला रस्सा पाहिजे असला तर रस्सासुद्धा तुम्ही बनवू शकतात ह्याचा.
खूप छान लागते ही भाजी. तर ही भाजी आपली बनवून तयार झालेली आहे पनीरची छानपैकी. वाह, किती छान लागते ही भाजी, तुम्ही बघू शकता. थोडंसं परतून तेल जर वाटलं तर तुम्ही तेल घालू शकतात वरतून. तर आपण बघा किती व्हिडिओ बघा ना तुम्ही, 9-10 मिनिटाच्या आत ही भाजी झालेली आहे आपली, काहीही वेळ लागला नाही. माझ्या पद्धतीने करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.